इकडे बघ.
डी बी टी पोर्टल संदर्भातील अ, संजय गांधी श्रावणबाळ योजनेअंतर्गत जे लाभ या यापुढे मिळणार आहे एक जानेवारीपासून, त्या संदर्भात नावात प्रॉब्लेम असलेल्या तसेच जन्मतारखेत पुरावा प्रॉब्लेम असलेल्या नागरिकांचे जे डी बी टी पोर्टलमधून अडचणी येणार आहेत त्या संदर्भात त्या संदर्भात आम्ही माननीय आमदार साहेब यांची भेट घेतली आहे.
हां, बाजूला माझी इकडे बघा.
त्याचबरोबर यावर तोडगा काढण्यासाठी येत्या चार दिवसात बैठक घेऊन मंत्रालयीन स्तरावर जास्तीत जास्त बिम्स प्रणालीद्वारे म्हणजेच प्रचलित कार्यपद्धतीनुसार ते अनुदान वर्ग करण्याबाबत चर्चा झाली आहे आणि सकारात्मक चर्चा झाली आहे. त्यावर तात लवकरात लवकर निर्णय होऊन जाईल. माननीय तहसीलदार यांना घेऊन आमदार साहेबांनी माननीय तहसीलदार यांना घेऊन एक दोन ते तीन दिवसात बैठक लावणार आहेत. त्या बैठकीच्या अनुषंगाने प्रोसिडिंग तयार होऊन त्या प्रोसिडिंग माननीय मंत्री मुख्यमंत्री यांच्याकडे घेऊन जाऊन त्यावर पूर्णपणे तोडगा काढून जास्तीत जास्त लाभार्थ्यांच्यापर्यंत लाभ देण्याचा प्रयत्न करणार आहेत. एकाही लाभार्थ्याच्या लाभार्थ्याला वंचित ठेवलं जाणार नाही, ही तालुक्याच्या आमदारांची भूमिका आहे.
ते विविध प्रश्नावर चर्चा झाली. जे संजय गांधी श्रावणबाळ पेन्शनधारक आहेत त्यामध्ये डी बी संदर्भात जो शासनाने निर्णय घेतला आहे त्यामध्ये काही जाचक अटी शासनाने निम नमूद केल्यामुळे पेन्शनधारकांना अडचणीला सामोरं जा जावं लागत आहे. त्यामध्ये जन्मतारखेचा विषय असेल, अपूर्ण जन्मतारीख, तसेच स्पेलिंग मिस्टेकचा विषय, त्यामुळे लाभार्थ्यांचं खूप नुकसान होणार नाही होणार आहे. त्या त्याबाबत आम्ही आमदार साहेबांशी चर्चा केली आणि त्या प्रश्नावर चर्चा करून त्यातनं मार्ग काढावा अशी आम्ही विनंती केली आणि साहेबांनी आम्हाला शब्द दिला की तुमच्या सर्व अडचणींचा पाठपुरावा करून शासन स्तरावर हा प्रश्न मिटवला जाईल आणि कुठल्याही लाभार्थीला अनुदानापासून वंचित ठेवलं जाणार नाही अशी भूमिका घेतली आणि त्याबद्दल आम्ही साहेबांचं पण आभार मानलो आणि शुभेच्छा दिल्या.